आज आपण तेलामध्ये अजिबात न विरघळणारे किंवा तेलामध्ये न फुटणारे आणि छान चविष्ट आणि चटपटीत असे प्रमाणबद्ध प्रमाणशीर मापामध्ये साबुदाणा वडे बनवणार आहोत. बऱ्याच जणांचे वडे तेलामध्ये फुटतात, माझेही फुटायचे अगोदर, परंतु मी पुन्हा पुन्हा बनवून प्रमाण बघितलं मी की कोणत्या प्रमाणामध्ये कोणती वस्तू टाकायची म्हणजे वडे छान होतात. तर या ठिकाणी आज आपण तेच पाहणार आहोत, प्रमाणबद्ध वडे पाहणार आहोत. तर मी रात्री साबुदाणा भिजत घातलेला होता, सकाळी तो छान भिजलेला आहे. आता हा साबुदाणा आपल्याला एखाद्या वाटीने मोजून घ्यायचा आहे. आता साबुदाणा किती आहे त्यानुसार तुम्ही वाटी घ्यायची आहे. जास्त असेल तर मोठी वाटी घ्या, थोडासा असेल तर छोटी वाटी, मीडियम वाटी घेऊ शकतात. आता या ठिकाणी माझा एक शिगोशिग वाटी भिजवलेला साबुदाणा भरलेला आहे. हा साबुदाणा एका मोठ्या वाटीमध्ये टाकून घेतला. आता ज्या वाटीने आपण साबुदाणा घेतला त्याच वाटीने आपण अर्धी वाटी मॅश केलेला बटाटा घेणार आहोत. एक बटाटा मी या ठिकाणी मॅश केलेला आहे, अजून अर्धी वाटी भरली नाही. पुन्हा अर्धा बटाटा मॅश करून घेतला. एक वाटी भिजवलेल्या साबुदाण्यासाठी अर्धी वाटी मॅश केलेला बटाटा या ठिकाणी टाकलेला आहे. आता त्याच वाटीने आपल्याला भाजलेल्या शेंगदाण्याचा कूट टाकायचा आहे, तो देखील आपल्याला अर्धी वाटी टाकायचा आहे. असं प्रमाण घ्यायचं, अजिबात वडे जे आहेत ते तेलामध्ये फुटत नाहीत, तेल पित नाहीत. नंतर 1 चमचा जिरं, 1 चमचा पिठी साखर, 2 चमचे ठेचून घेतलेली हिरवी मिरची किंवा तुमच्या आवडीनुसार तुम्हाला जसे तिखट लागते त्याप्रमाणे तुम्ही हिरवी मिरची टाकू शकता. अर्ध्या लिंबूचा रस टाकूया आणि चवीनुसार आता आपल्याला मीठ टाकायचं आहे. चवीनुसार मीठ टाकून घेऊ. ह्या ज्या सर्व वस्तू आपण टाकलेल्या आहेत, लिंबूचा रस, पिठी साखर, मीठ, जिरं, याच्यामुळे खूप छान चटपटीतपणा येतो वड्यांना, मस्त लागतात चवीला अगदी. सर्व साहित्य थोडंसं चमच्याने मिक्स करून घेतलं हिरवी मिरची असल्यामुळे. नंतर सगळ्यात शेवटी आपल्याला बारीक कट केलेली कोथिंबीर टाकायची आहे. आता हे जे साहित्य दाखवलं त्याच्यामध्ये तुम्हाला जे साहित्य चालत नसेल ते नाही टाकलं तरी देखील चालेल. आता थोडंसं आपण हे मॅश करून घेणार आहोत, म्हणजे वडे जे आहेत ते छान पॅक आणि व्यवस्थित बनतील आणि तेलामध्ये फुटणार देखील नाही. आता सर्व साहित्य मॅश करून घेतलेलं आहे, थोडंसं मिक्स करून घेतलं आणि नंतर आता वडे तयार करताना सगळ्यात महत्त्वाची गोष्ट लक्षात ठेवायची ती म्हणजे वड्याचं सारण हाताच्या मुठीमध्ये घेतल्यानंतर ते थोडंसं दाबून घ्यायचं आहे. म्हणजे जसं लाडू आपण दाबून दाबून बांधतो, पॅक करतो, तशा पद्धतीने गोळा तयार करायचा अगोदर सारणाचा आणि मग नंतर त्याला चपटा आकार द्यायचा. अलगद जर गोळा तयार केला तर ते साबुदाणे तेलामध्ये सुटण्याची शक्यता असते, म्हणून थोडासा सारणाचा गोळा घट्ट दाबायचा आणि मग त्याला चपटा आकार द्यायचा. सर्व वडे या ठिकाणी बनवून घेतलेले आहेत.
वडे तळण्यासाठी तेलही गरम करून घेतलेलं आहे. तेल गरम झालेलं आहे की नाही हे पाहण्यासाठी 2-3 साबुदाणे काढून ठेवायचे. एक साबुदाणा तेलात टाकायचा, टाकताबरोबर तो वर तळून आला की समजायचं आपलं तेल छान गरम झालेलं आहे. मग वडे सोडायचे तेलामध्ये आणि या ठिकाणी वडे तेलामध्ये सोडल्यानंतर गॅस मोठा करायचा आहे. गॅस मोठा केल्यानंतर जवळजवळ तुम्हाला 2 सेकंद गॅस मोठाच ठेवायचा आहे आणि 2 सेकंद वड्यांना हात लावायचा नाही. थोड्या वेळानंतर वडे तुम्ही हलवू शकतात. आता 2 सेकंद झालेले आहेत. वडे थोडेसे चमचा लावल्यानंतर लगेच सरकले की मग सरकवायचे. जर सरकत नसतील तर बळजबरी त्यांना इकडे तिकडे हलवायचं नाही, नाहीतर मग ते फुटतील. आता चौथा वडा मावत होता कढईमध्ये म्हणून मी टाकून घेतलेला आहे आणि या ठिकाणी आता मीडियम गॅस केलेला आहे. थोडा वेळ मीडियम ठेवायचा, नंतर पुन्हा थोडा फास्ट करायचा आणि मग नंतर पुन्हा मीडियम करायचं किंवा कमी करायचा. असे तेलामध्ये हे वडे तुम्हाला छान गोल्डन कलर येईपर्यंत तळून घ्यायचे आहेत. आता एक बाजू तळून झाली की मग ती पलटवून घ्यायची आणि दुसरी बाजू देखील छान अशी तळून घ्यायची आहे. थोडेसे कुरकुरीत पाहिजे असतील वडे वरून तर थोडेसे तुम्ही जास्त तळा गोल्डन कलर येईपर्यंत, नाहीतर मग असा छान क्रीमी कलर आला की तुम्ही वडे काढून घेऊ शकतात. ते छान आतपर्यंत शिजलेले असतात. बघा मस्त रंग आलेला आहे. थोडासा मी अजून गोल्डन करत आहे, या वड्यांना गोल्डन कलर येईपर्यंत तळून घेत आहे. म्हणजे ते बाहेरून छान कुरकुरीत लागतील आणि आतून मऊ लागतात. तर बघा मस्त या ठिकाणी वड्यांना रंग आलेला आहे आणि छान आतपर्यंत वडे तळले गेलेले आहेत. अजिबात वडे तेल पित नाहीत आणि तेलातही फुटत नाहीत. अशाप्रमाणे प्रमाणशीर माप घेऊन तुम्ही नक्की वडे बनवून बघा. तुमचे वडे अगदी छान होतील, 100% माझी गॅरंटी आहे. आता हे वडे आपण काढून घेऊया. अशाच पद्धतीने सर्व वडे या ठिकाणी मी तळून घेतलेले आहेत आणि छान कुरकुरीत आतून मऊ असे वडे तयार झालेले आहेत. आता आपण केळीच्या पानावर हे वडे लावून घेऊया. रेसिपी आवडली असेल तर नक्की जास्तीत जास्त जणांपर्यंत शेअर करा, लाईक करायला विसरू नका. चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा, शेजारी बेल आयकॉनवर क्लिक करा म्हणजे सर्व रेसिपींचं नोटिफिकेशन तुम्हाला मिळेल. वड्यांसोबत तुम्ही दही घेऊ शकतात किंवा नुसतेच असे वडे देखील खूप छान लागतात. अगदी मस्त चटपटीतपणा आलेला आहे या वड्यांना. पुन्हा भेटूया अशाच एका छानशा आणि नवीन रेसिपीमध्ये. तोपर्यंत धन्यवाद.